मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर सोशल मीडियावरती अनेक विनोदी रील्स आणि video viral होत आहेत. कोल्हापूरच्या ग्रामीण भागातील comedy बाळू अण्णा नावाच्या कंटेंट क्रिएटरने सुद्धा असाच एक video बनवलेला आहे.
काय झाले, रोपा लावाय कधी माणसं मिळणार झाली ते जरा ते आली तर बरं होईल.
सोशल मीडियावरती तुफान viral झालेल्या व्हिडिओमध्ये पंधराशे रुपये मिळणार असल्यामुळे महिला कागदपत्र जमवण्यात गुंतलेल्या आहेत. पेरणीचा हंगाम असल्यामुळे दुसरीकडे शेतीच्या कामासाठी महिला मिळत नसल्याचा संदर्भ जोडत बाळू अण्णाने हा विनोदी रील बनवलेला आहे.
बाई, ही काय हजेरी बिजरी देतो तुला, नाही म्हणू नको. इथे का नाही त्या बहिणीच्या योजनेनं का नाही वैताग आलाय, माणसं कोण मिळणार झाल्यात बायका.
नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे पाहूया.
हाजरी केवढी देणार?
हजेरी आता काय सत्तर रुपये पाच रुपये वाढवून देतो तुला.
बाबा, माझा भाऊ मुख्यमंत्री झालाय तर दीड हजार रुपये आम्हाला चालू केले आणि ते सत्तर रुपयासाठी होय पावसात.
पावसात नाही, पाऊस नाही, मी तुला छत्री धरतो की खाली ये आणि नाश्ता बिस्टा आणि करतो काहीतरी आणतो की करून उपीट पिपीट.
नको नको, मीच तुला नव्वद रुपये देतो, वीस ज्यादा देतो, शंभर देतो, तूच ये माझ्याकडे कामाला.
म्हणजे तू पैसेवाली झाली म्हणा आता.
पैसा म्हणजे भाऊ माझा मुख्यमंत्री आहे बा, दीड हजार रुपये महिन्याला देणार मला.
अगं होय की तुझा भाऊ मग जेव्हा पैसे येतील तेव्हा बघ की.